कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कर्जतच्या मेन रोड लगत आणि या ठिकाणी जोरदार पावसानंतर कर्जतच्या मुख्य रस्त्यावरील दोन्ही गटारी बंद असल्यामुळे संपूर्ण जे पाणी आहे हे रस्त्याच्या वरून चाललेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा प्रकारची गर्दी झालेली आणि नागरिक या ठिकाणी डोहामधून वाट काढत आहेत. गाड्या अर्धा टायर त्यांचा बघा इकडं समोर फुल भरलेला आहे. इथं सुद्धा नागरिक पाण्याच्या या डोहामधून गाड्या घालत आहेत. हे समोरचे गृहस्थ पाण्यातून वाट काढत आहेत. हा पाण्याचा प्रवाह. असंच आपण मुख्य चौकालगत जाणार आहोत. या ठिकाणी पाणी मुख्य रस्ता पूर्ण भरलेला दिसतोय. अशा प्रकारे या ठिकाणी पाऊस भरपूर असा जोरदार पाऊस झालेला आहे आणि या गाड्या मुख्य रस्ता दुतर्फा भरून वाहत आहे. हे वाहतं पाणी, कर्जतचा मुख्य रस्ता जोरदार वाहतोय. कर्जतच्या रस्त्याला नदीचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. एक तासाचा जोरदार पाऊस या ठिकाणी आपण पाहतोय की कशा प्रकारे गाड्या पूर्ण क्षमतेने या ठिकाणी रस्ता पूर्ण हा पाण्याने वेढलेला पाहायला मिळत आहे. या फळ विक्रेत्यांना थोडासा दिलासा भेटलेला आहे, कारण यांच्या दुकानापर्यंत पाऊस आलेला नाही, पण यांच्याच दुकानासमोर या ठिकाणी कर्जत तलाठी कार्यालय याच्या दिशेने हा संपूर्ण पाण्याचा लोंढा जाताना आपल्याला दिसत आहे.